ऑपरेशन सिंदूरसाठी माझं कुंकू पाठवते हे वाक्य आहे 2 दिवसांपूर्वीच लग्न झालेल्या नववधू यामिनीचं. यामिनीचं मनोज पाटील या फौजी तरुणाशी नुकतंच लग्न झालं. पण भारत पाक युद्ध परिस्थितीमुळे मनोज यांना तातडीनं ड्युटीवर बोलावण्यात आलं. अशावेळी अंगावरची हळद ओली असतानाच, हातावरची मेहंदी अजून तशीच असताना मनोज पाटील यांना मोठ्या धीरानं त्यांच्या नववधूनं युद्धासाठी पाठवलं आहे. ऑपरेशन सिंदूरसाठी मी माझं कुंकू पाठवते असं भावनिक विधान करत त्यांना निरोप दिलाय. म्हणूनच कोणत्याही क्षणी देशाच्या सेवेसाठी कायम तत्पर असणाऱ्या या निस्सीम देशभक्त जवानाची गोष्ट आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, काश्मीर खोऱ्यातील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी 26 पर्यटकांचा जीव घेतला. याचाच बदला भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून घेतला. भारताच्याकडून ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानातील तब्बल 9 दहशतवादी स्थळं बेचिराख करण्यात आली. हे ऑपरेशन राबवताना भारतानं पाकिस्तानातील सर्वसामान्य नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली. त्यानंतर पाकिस्ताननं सीमेवर बेछूट गोळीबार सुरू केला आणि त्यानंतर भारत आणि पाकिस्तानातील वाढलेला तणाव पाहता लष्करातील जवानांना सुट्टी रद्द करून तात्काळ कर्तव्यावर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. सुट्टी रद्द झाल्यानं लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी नववर असणारा मनोज पाटील देशासाठी बॉर्डरवर हजर झाला. त्यानंतर नववधू यामिनीनं प्रतिक्रिया देताना ऑपरेशन सिंदूरसाठी माझं कुंकू पाठवतीये अशी प्रतिक्रिया दिली. जळगाव जिल्ह्यात पाचोरा तालुक्यातील मनोज पाटील हे देशसेवेच्या कार्यासाठी भारतीय सैन्यात भरती झाले. नाचनखेडे येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी खेडगाव नंदीचे येथील ज्ञानेश्वर पाटील यांचा मुलगा मनोज यांचं लग्न ठरलं. 5 मे रोजी मनोज पाटील यांचं लग्न झालं आणि लग्नाला 2 दिवस उलटत नाहीत तोवर भारत pakistan तणावाच्या पार्श्वभूमीवर सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना तात्काळ ऑन ड्युटी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. 5 तारखेला लग्न झाल्यानंतर 2 दिवसात मनोज पाटील देशसेवेसाठी तात्काळ ड्युटीवर रवाना झाले. अंगावरची हळद ओली असतानाच हातावर रंगलेल्या मेहंदीसह मनोज पाटील देशाच्या रक्षणासाठी तैनात झालेत. पण लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी कर्तव्यावर हजर झाल्यामुळे मनोज पाटील सध्या चर्चेत आहेत. मंडळी, भारत आणि pakistan यांच्यात कोणत्याही क्षणी युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आलेले अशा सर्व जवानांना पुन्हा हजर राहण्याचे आदेश जे आहेत ते संरक्षण मंत्रालयाकडून देण्यात आले आहेत. त्यानुसार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील मनोज कुमार ज्ञानेश्वर यांचा नुकताच 5 मे रोजी विवाह संपन्न झाला होता. पण विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आले. पण मनोज यांनी मात्र आपल्या अर्धांगिनीला आता परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचाच मार्ग निवडलाय. देशसेवेसाठी अंगावरची ओली हळद आणि हातावर रंगलेली मेहंदी घेऊन मनोज आपल्या पोस्टिंगच्या ठिकाणी रवाना झाले आहेत. मनोज यांनी घेतलेल्या धाडसी निर्णयामुळं त्यांचं सगळीकडं कौतुक होत आहे. पण एकूणच मंडळी, लग्न झाल्यानंतर सर्वांना सुखी संसाराची आवड निर्माण होते. लग्नानंतर फिरायला जाणं, आपल्या आयुष्यभराच्या जोडीदारासोबत वैवाहिक जीवन सुखानं जगणं हे प्रत्येकालाच आवडतं. पण देशात मात्र युद्धजन्य परिस्थिती असल्यानं जवानांना त्वरित बोलावणं आलं आणि जवानांनीही देशाच्या कर्तव्याला प्राधान्य देत तडक सीमेवर जाण्यासाठी निर्णय घेतला आणि लग्नाची मनोहर स्वप्न, आयुष्यभराच्या जोडीदारासोबत फिरण्याचं नियोजन, भविष्याबाबतच्या कल्पना या सगळ्या गोड क्षणांना तिलांजली दिली. मनोज यांना रेल्वे स्थानकावर सोडायला आलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते. आई, भाऊ, बायको सगळे अगदी हमसून हमसून रडत होते. पण दुसऱ्या बाजूला देशाच्या संरक्षणाची जबाबदारी देखील आपल्या खांद्यावर आहे. आज देशातला प्रत्येक नागरिक आपल्यावर असणाऱ्या विश्वासाच्या बळावरच शांतपणे झोपू शकतो, हे कर्तव्य त्यांना त्यांची जबाबदारी अजिबात विसरू देत नाही. म्हणूनच हा जवान मोठ्या हिमतीनं आणि धाडसानं सीमेवरती लढायला निघालाय. खरं तर आज काही मंडळी म्हणतायत की होऊ दे एकदाच काय ते युद्ध, म्हणजे मजेत म्हणतायत की बॉम्ब पडायला पाहिजेत. पण गोष्टी तितक्या खरंच सोप्या आहेत का हो? याचा त्रास आणि चिंता काय असते ते एकदा या जवानांच्या घरच्यांनाच विचारा. आपला कोणी लढण्यासाठी प्रत्यक्ष तिथे सीमेवर नसल्या कारणानं आपल्याला सगळ्याची मजा वाटते, पण परिस्थिती खरंच खूप वेगळी आहे. आपल्याला या परिस्थितीचं भान ठेवायला हवं. कित्येक जवानांची बायका पोरं त्यांची आतुरतेनं वाट बघत असतील. आपला बाबा, आपला नवरा सुखरूप घरी येईल की नाही याची देखील त्या चिमुरड्यांना आणि बायकोला कल्पना नसते. युद्ध म्हणजे पोरखेळ वाटतोय काही लोकांना, पण खरंच हा पोरखेळ आहे का याचा शांतपणे नक्कीच विचार करण्याची गरज आहे. बाकी तुम्हाला या कर्तव्यदक्ष जवानाची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.